नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज संगीताच्या घरी आहे बाळाचं बारशाचा कार्यक्रम. तर मग आता इथं सर्वांची आवराआवर सुरू आहे. तर अक्का मारत आहेत बाळाबरोबर गप्पा आणि संगीता हार ओवत आहे. तर आपल्याला पाळणा सजवायचा आहे आणि आज बारशाचा कार्यक्रम आम्ही करणार आहोत.
तेव्हा ती चिठ्ठ्या दिलेल्या आहेत.
तर आज आहे ना आता संगीताच्या नातवाचं बारसं आहे आणि आता आम्ही करणार आहोत बारसं. तर नाव ठेवायचा कार्यक्रम आहे. बारसं म्हणजे नाव ठेवायचा कार्यक्रम, नामकरण विधी. तर बाई पण आलेली आहे, संगीताची मम्मी, आणि मी पण आज थांबले जरा बारशासाठी, बारशाच्या कार्यक्रमासाठी. <laughs> आणि सर्वांची तयारी चालली बारशाच्या कार्यक्रमाची. तर चला आता मस्त असं आपण करू बारशाचा कार्यक्रम. तर आमच्या इकडे कसे करतात बारशाचे विधी बघा तुम्ही. मागून टोकन लाव त्याला पावडर गंध येतो की साई व्हिडिओ जवळ. तर मैत्रिणींनो, इथं वरवंट्याला छान असे कपडे घालून घेतलेले आहेत बाळाचे आणि मनीषा लावत आहे त्याला पावडर काजळ. तर आपल्याला अगोदर वरवंटा पाळण्यामध्ये घालायचा आहे आणि या वरवंट्याचं नाव ठेवायचं आहे. तर हे विधिवत असं सर्व सुरू असतं. तर इथं साखरपान आणि घुगऱ्याही उकडून घेतलेले आहेत. तर सर्वात अगोदर सुवासिनीने भरायची आहे बाळाच्या आईची ओटी. तर हळदी कुंकू लावून तिला ओटी भरायची आहे. तर अगोदर ओटीमध्ये पीस, तांदूळ, खारीक वाटी आपल्याला द्यायची आहे. तर इथं पाळणा सजवला आहे, सर्व मंडळी बसलेली आहे आणि कोमलनी भरलेली आहे कल्याणीची ओटी. तर अशा पद्धतीने अगोदर ही ओटी भरून घ्यायची आणि मग नंतर आपल्याला करायचा आहे नामकरण विधी. गोपाळ द्या, सहदेव द्या, गोकुळ द्या, पाच वेळेस करायचं. विठ्ठल घ्या, पांडुरंग द्या, पाच वेळेस. गोपाल घ्या, कृष्ण द्या. आम्हीच म्हणतोय. हा, टाक त्याला पाण्यात, पाण्यात, पाण्यात.
पाण्याला लावून द्या दीदी.
तिकडे तिकडे तिकडे.
पहिल्या दिवशी जाते आता तीनदा तीनदा.
ते काय मोबाईल वाचायचं नाही, मग जास्त व्हिडिओ केलाय.
येत नाही वाजत.
येतं साई करती. पहिल्या दिवशी बदली गंगा, नका बायानो करू हो दंगा. दशरथ राजाला जाऊन सांगा, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी बोलली भागा, बायांना तुम्ही चरणासी लागा. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी बदली उमा, बाळाच्या रूपाची लागे नसीमा. ऐसी बोलली. चौथ्या दिवशी बोलली तारा, आला सोनार आपुल्या घरा. बाण धनुष्य रामाला करा, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी सखी बदली, सीतारामाची रावणाने नेली. मारुतीशी जना बोलली, लक्ष्मणाला शक्ती लागली. पहाड आणाया गेला मारुती, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी साती कल्लोळ, राम जन्मला रूप सावळ. राम निघाला रावणाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी बोलली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला. कौशल्या मातेने धोका हो दिला, जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी नवल बाळाचे, जशी खरली कळी कमळाची. प्रसूत झाले त्या वेळेसी, जो बाळा जो जो रे जो जो. 10व्या दिवशी बोलला राजा, 11वा रंग, ब्रह्मा विष्णूला लागला छंद. पाची हत्यारे रामाच्या संग, जो बाळा जो जो रे जो जो. 12व्या दिवशी कहाणी सारी, बिजली बत्तीचा प्रकाश भारी. 33 कोटी देव जमले दरबारी, जो बाळा जो जो रे जो जो. 13व्या दिवशी धनुष टाकिले, लक्ष्मण अवतार शोधिले. त्यातून एक युग.
मोठा झाले व्हिडिओ तो तुम्हाला धोका नाही दिला सगळ्यांनी.
तर मैत्रिणींनो, काल आमच्या पिटुकल्याचं बाळसं झालं आणि आज चाललोय आम्ही देवगडला. तर पिल्लूचा नवस आहे, नवस फेडण्यासाठी चाललोय. तर सगळे मंडळींचं आवरलंय आता. तुझं आवरलं का पिल्लू? हो, तुझं आवरलं पिल्लू? गुडू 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 गुडू, आवरलं का तुझं? हं? चला मग, चला पायी पायी जाऊ, जाऊ पायी पायी मग. हं? दीदीला म्हणा चल पायी पायी जाऊ आपण, चल.
पांढऱ्या शिपी डोकं आहे, पांढऱ्या शिपी निघाली आता.
हा,
निघाली आता. पाहुणे निघाली आता.
पाहुणे निघाले आता, चालले मी आता माझ्या घरी.
मला पडली नाही.
दाखव मला पडू दे.
करा करा हा.
कल्याण हो द्या.
चला चला
चला, त्याला कळायला जायचंय, त्याला सुद्धा कळायला.
चल ना बाबा. तर संगीताला 6 वर्षानंतर नातू झाला होता आणि खूप असा आनंद झाला. तर इथं गुरुदत्तांना पेढे वाटायचे होते त्याच्या वजना इतके. तर आम्ही आलेलो आहोत देवगड येथे नवस फेडण्यासाठी. तर दत्तगुरूंच्याच नवसाचा आहे बाळ आणि इथं खूप छान असे कंदी पेढे मिळतात. तर चला आता 6.5 किलो पेढे आपल्याला घ्यायचे आहेत. देवगड दर्शनाला आलो इथं आणि बाळाची तुला करायची आहे पेढ्याची. तर पेढे घेणार आहोत आता आणि दत्तगुरूच्या दर्शनाला जाणार आहोत.
बॉक्स घ्यायचे काही द्यायचं, टोकरी काही घ्यायचं.
6.5.
कॅरी बॅग द्या ना त्याला.
कॅरी बॅग एकच बॉक्स आहे. तुम्ही दर्शनाला जायचं तुम्हाला कॅरी बॅग आतमध्ये चालतच नाही. तुम्हाला येताना कॅरी बॅग लागेल जास्त. हा हा, नाही मोठा नाही.
किती झाले? पैसे किती झाले? 50 रुपये.
मला पण पावशेर.
किती द्यायचे? ते 100 रुपये. 300 ग्रॅम, 1.25 पावशेर.
तर मी पण पेढ्याचा प्रसाद घेतला होता दत्तगुरूंना. तर छोटं बाळ असल्यामुळे ना कल्याणीचं पटकन असं दर्शन पण झालं, कारण देवगड येथे आहे ना बाळ जर असलं ना लहान तर एकदम पटकन असं दर्शन होतं. बाळाच्या आईला लवकर असं दर्शन आहे तिथे.
काय सांगू सुख संत संगातीचे काय सांगू.
तर देवगडचा परिसर खूप सुंदर स्वच्छ आहे आणि प्रवरा नदी आहे इथं. तर आता इथं बोटिंग सुरू झालेली आहे. तर खूप लोक इथं येत असतात बोटिंगला आणि पर्यटन क्षेत्र पण मस्त आहे इथं आणि सुंदर असं दत्तगुरूंचं दर्शनही होतं आणि खूप छान प्रसन्न वाटतं इथं आल्यावर. तर चला तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि बाळाचं तुलादान कसं वाटलं? तर मस्त असा नवस फेडलाय. तर चला भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.